नमस्कार, मी सुहानी पाटील. जनशक्ती व्हॉइस न्यूज या चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. आता पाहूया आपण अशा ताज्या घडामोडी.
संकेश्वर शहरात मुसळधार पावसामुळे मंदिर आणि नदीकाठच्या घरांमध्ये पाणी साचले. दिवसेंदिवस पावसाचा जोर वाढल्याने संकेश्वर शहरातील घरे, मंदिरे पाण्याने भरली असून नदीकाठच्या लोकांचे जगणं कठीण झालं आहे. तहसीलदार मंजुळा नायक यांनी यापूर्वी भेट देऊन पूर परिस्थितीचा आढावा घेतला व सर्व नागरिकांना सुरक्षित स्थळी स्थलांतरित होण्याच्या सूचना दिल्या आणि पूरग्रस्त नागरिकांना सर्व प्रकारच्या जीवनावश्यक सुविधा उपलब्ध करून देऊन एक सामाजिक बांधिलकी जपली आहे. याचबरोबर पोलीस प्रशासनाकडूनही पूरग्रस्त नागरिकांना सहकार्य करण्यात आलं आहे. पावसाचा जोर वाढल्याने नदीकाठावर राहणाऱ्या लोकांना इतर ठिकाणी स्थलांतरित करण्यात आलं असून स्थानिक तहसीलदार मंजुळा नायक व संबंधित अधिकाऱ्यांनी भेटी देऊन चांगला प्रतिसाद दिल्याचे संकेश्वर शहरवासियांनी प्रसार माध्यमांना सांगितले. संकेश्वरहून जनशक्ती व्हॉइस न्यूजसाठी शिवाजी एन बाळेशकोळ.
श्री क्षेत्र संकेश्वर, इकडे मागे बघू शकता तुम्ही, शंकराचार्यांचा मठ आहे इथे. त्याच्या मागेच महाराष्ट्र आणि कर्नाटक सीमेच्या मध्यातून ही हिरण्यकेशी नदी वाहत आहे. या हिरण्यकेशी बेळगाव जिल्ह्यातील हुक्केरी तालुक्यातील संकेश्वर क्षेत्रामध्ये आता हिरण्यकेशीचा प्रभाव प्रवाह संततधारेमुळे खूप वाढलेला आहे. प्रशासनानं आम्हाला मदत चांगली केलेली आहे. तहसीलदार मॅडम येऊन तिथलं सगळी पाणी घेऊन आमच्या गल्लीतल्या मठ गल्लीतल्या विशेषतः सगळ्या लोकांशी संपर्क साधून त्यांना विनंती करून की पाण्याचा वा प्रवाह वाढत आहे, तुम्ही घर सोडा वगैरे सगळ्यांना विनंती केल्या होत्या. त्यांचं सहकार्य चांगलं आहे. पोलीस प्रशासन सकाळपासून येत आहे, मदत करत आहे. ज्यांची कोणी जनावरं आहेत किंवा लहान मुलं आहेत, आजारी आहेत, त्या सगळ्यांना ते मदत चांगली करत आहेत. त्याचबरोबर आमच्या म्युन्सिपाल्टीतील जी लोक आहेत ते स्वच्छता कर्मचारी सुद्धा इथं आहेत, सगळ्यांना येत आहे. पण संततधार काय थांबायचं लक्षण दिसत नाही आहे. पाण्याचा प्रवाह पण वाढत आहे आणि पाण्याची पातळी पण वाढत आहे. सकाळी जेवढी नव्हती त्याच्यापेक्षा पातळीमध्ये सतत वाढ होत आहे. तरी सहकार्य चांगलं आहे, पण पाण्याची भीती सगळ्यांनाच आहे. त्याच्यासाठी ठोस काहीतरी करणं गरजेचं आहे. मुख्यतः नदी पात्रातील जो गाळ काढायचा आहे तो काढणं महत्त्वाचं आहे, जेणेकरून इकडं पाणी आमच्या गावामध्ये किंवा गल्लीमध्ये येणार नाही. हे आम्ही प्रशासनाला सांगितलं होतं, पण त्याच्याकडे काय जर दुर्लक्ष केलं असं म्हणता येणार नाही, कारण पुलाचं काम सुरू आहे, नवीन पूल तिथं बांधत आहे, त्यामुळे ते काम थोडं रखडलं गेलं. पण प्रशासनानं विनंती आहे की त्यांनी पुढच्या वेळी सुद्धा ह्याचं सगळं सहकार्य करावं आम्हाला, आणि जेणेकरून कसं आहे की सगळे शेतकरी भाग इथे राहतो, शेताला जाण्याचा हा प्रमुख मार्ग आहे इकडून, त्यामुळे ते सगळ्याची वहिवाट इकडं आहे, हायवे पण जवळ असल्यामुळे सगळ्यांनाच ती तारंबळ होते आणि प्रत्येक वेळी घरातलं सगळं सामान काढणे, घेऊन जाणे आणि परत ते सगळं सेट करणे याच्यामध्ये फार विलंब होतो. त्यामुळे प्रशासनानं ही सुद्धा खबरदारी गरजेची आहे. पाण्याची पातळी आहे, मी पण सगळ्या आम्ही सगळ्या गल्लीतली जी काही मुलं आहोत ते एकमेकांना सहकार्य चांगलं करत आहेत, पण सगळ्यांनीच काळजी करणं गरजेचं आहे आणि लवकरात लवकर पाऊस थांबावा शंकरलिंगाकडे प्रार्थना करून विनंती करतो. नमस्कार.
आता तुमचं अं, तालुका आडळीत अधिकारी आणि पोलीस इलाखेतून सहकार्य ना तुम्हाला सहकार्य केलेलं ना?
पोलीस प्रकाश प्रशासनाने पण सहकार्य चांगला आहे, त्यांचे लक्ष देऊन आहे, सकाळपासून ते येत आहेत, रात्रीपासून त्यांचा पहारा इथं सुरू आहे. त्याचबरोबर कर्मचारी, म्युन्सिपाल्टी जे कर्मचारी आहेत त्यांचं सहकार्य चांगलं आहे, त्यांनी सगळीकडे दक्षता घेत आहेत, त्यांचं सहकार्य चांगलं आहे आम्हाला. कडून इथं येऊन आमच्या सगळी माहिती घेतल्याबद्दल मी या चॅनलचे धन्यवाद करतो. नमस्कार.
ताज्या बातम्यांसाठी जनशक्ती व्हॉइस न्यूज या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हा व्हिडिओ सर्व सोशल मीडिया साईटवर शेअर करा.